common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
सावळी विहीरवाडी येथील सर्व लोकांना हक्काचे घरे मिळणार. श्री साईनाथ महाराज की जय या घोषणाने सुरुवात करत अखेर सावळी विहीरवाडी येथे विस्थापित झालेल्या शेती महामंडळाचे कर्मचाऱ्यांना हक्काचे घर देण्यासाठी लेवल व साफसफाई कामाचे उद्घाटनाला सुरुवात. सर्वप्रथम सावळी विहीरचे लोकनियुक्त सरपंच ओमेश जपे, उपसरपंच विकास जपे, अखिल भारतीय सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, जिजाबा आगलावे, गणेश आगलावे, शांताराम जपे, संजय जपे, कैलास सदाफळ यांच्या हस्ते सावळी विहीरवाडी येथे लेवल व साफसफाई करण्यासाठी आलेल्या जेसीबीचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी पोलीस पाटील वाघमारे, राजेंद्र आगलावे, सतीश जपे, पत्रकार राजेंद्र दुनबळे, गणेश कापसे, महेश जपे, प्रदीप नितनवरे, कैलास पळशे, दत्तात्रय आगलावे, बापू जपे, अमीन शेख आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नातून सावळी विहीरला अठ्ठावीस एकर गावठाण मिळाले असून त्यापैकी सावळी विहीरवाडी येथील एक चौदा एकर गावठाणात विस्थापित झालेल्या सर्व लोकांना हक्काचे घर मिळणार असून यामध्ये या लोकांना सांडपाण्याची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय, लहान मुलांची शाळा, गार्डन, रस्ते, लाईट, त्याचप्रमाणे समाज मंदिरे, स्मशानभूमी आदींसह परिपूर्ण सोयी उपलब्ध करून देणार आहे. यासाठी आज या कामाचा शुभारंभ होत आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील व शालिनीताई विखे पाटील यांचे सावळी विहीरच्या ग्रामस्थांकडून जाहीर आभार मानण्यात येत असल्याचे सरपंच ओमेश जपे यांनी सांगितले. माजी सरपंच व अखिल भारतीय सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे म्हणाले की, नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री असताना लोकांच्या निगडीत असलेल्या जिव्हाळ्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. सावळी विहीरवाडी येथील सर्व लोकांना हक्काची घरे देऊन या लोकांचा प्रश्न सोडविला आहे. सावळी विहीर गावासाठी त्यांनी सव्वीस ते अठ्ठावीस एकर जागा गाव गावठाणासाठी दिलेली आहे. यामुळे गावातील विस्थापित झालेल्या लोकांना घरकुलाचा लाभ मिळणार आहे. सावळी विहीर ग्रामपंचायतला गावठाण दिल्याबद्दल नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व शालिनीताई विखे पाटील यांचे या प्रसंगी सर्व ग्रामस्थांच्या वतीने जाहीर आभार मानण्यात आले. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी राजेंद्र दुनबडे, शिर्डी.